नॉर्मल केसमध्ये नार्को टेस्ट घेतली, ब्रेन मॅपिंग घेतलं तर माणूस खरं बोलतो की खोटं बोलतो हे ब्रेन मॅपिंग मध्ये कळू शकतं. इतरही आणखी टेस्ट आहे, त्यामध्ये माणूस खरं बोलतो खोटं बोलतो याच्यावरनं अंदाज केला जाऊ शकतो आणि त्याच्या काही टेस्ट आहेत. नार्को अनालिसिस मात्र वेगळ्या पद्धतीची प्रोसेस आहे. त्यामध्ये माणूस सबकॉन्शियस लेवलला जातो आणि या अवस्थेमध्ये त्याला खोटं बोलता येत नाही. त्यामुळे जर नार्को टेस्ट ही सक्सेस झाली तर त्यावेळेस त्याला जी माहिती विचारली जाते ती एक तर ती सांगतो, ती त्याच्या मेंदूमध्ये जे प्रोग्राम झालेला आहे, जे ऑलरेडी रेकॉर्ड आहे ते सगळं सांगतो. पण जी गोष्ट रेकॉर्डच राहिलेली नसेल, आत्ताच आपण पाहिलं की ॲमनेशिया, सिस्टमॅटिक ॲमनेशियाची पद्धती वापरून पूर्णतः ती स्मृती नाहीशी करता येते असं डॉक्टर जे.बी. आठवले यांनी स्वतःच्याच पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे आणि ते पॉसिबल आहे, मला हिप्नोथेरपी या विषयाचा अभ्यास असल्यामुळे माहीत आहे. अशी जर अवस्था निर्माण केलेली असेल आणि ती स्मृती नाहीशी झालेली असेल तर नार्को अनालिसिसमध्ये काही सापडणार नाही. हे 2008 सालीच सांगितलं होतं आणि त्याचा पुरावा ATS ला लवकरच मिळालेला होता. आता कोणत्याही माणसाला समजा एखाद्या संशयावरनं पकडलं किंवा पोलिसांजवळ भक्कम पुरावे आहेत म्हणून पकडलं आणि त्याची ब्रेन मॅपिंग केली, इतर सायकोलॉजिकल टेस्ट केल्या किंवा नार्को टेस्ट घेतली तर तो सत्य सापडेल का? हे सर्वस्वी त्याचं प्रोग्रामिंग कसं झालेलं आहे याच्यावर डिपेंड आहे. मुळामध्ये त्याच्या स्मृतीमधनं जर ही गोष्ट नाहीशी केलेली असेल तर तुम्ही ब्रेन मॅपिंग करा, कारण ब्रेन मॅपिंग मध्ये खरं किंवा खोटं हे तपासलं जाऊ शकतं. आणि मुळामध्ये तो खोटंच बोलत नाही, कारण त्याच्या सबकॉन्शियसलाच माहित नाही की मी हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळे ब्रेन मॅपिंग मध्ये सुद्धा ती खरी ठरेल ब्रेन मॅपिंग आणि त्यामध्ये काही सापडणार नाही. नार्कोमध्ये काही सापडणार नाही, इतर खऱ्या खोट्याच्या टेस्ट आहे त्यामध्ये पण काही सापडणार नाही. शेवटी त्या व्यक्तीला कसं प्रोग्राम केलेलं आहे याच्यावर डिपेंड आहे. तर अमुक व्यक्तीला कसं प्रोग्राम केलं आहे मला आधीपासून माहीत असणं शक्य नाहीये, मी फक्त शक्यता वर्तवतो आहे. आणि मी पोलीस खात्यामधल्या तपास अधिकाऱ्यांना आधीपासून सांगत होतो की ही माणसं तुम्हाला काही कमिट करणार नाही, काही सांगणार नाही. आणि ते पोलीस खात्यांना जेव्हा प्रत्यक्ष तपासणीमध्ये आढळतं त्यावेळेस त्यांना प्रचंड आश्चर्याचा धक्का पोचतो. पण मी सांगितलेलं असल्यामुळं त्यांना याची खात्री पण पडते की याच्या मागची हेही कारणं असावीत म्हणून आपल्याला, कारण बाकीचे जे परिस्थितीजन्य पुरावे त्यांना जेवढे पॉसिबल आहेत मिळाले त्याच्या आधारावर त्यांना 101% वाटतं की हाच माणूस हा खुनी आहे, याने अमुक अमुक माणसाचा मर्डर केलेला असावा असं त्यांना वाटतं. पण बाकी तो काहीच कबूल करत नाही, काही सांगत नाही. त्यावरनं तेही या निष्कर्षापर्यंत पोहोचतायत असं दिसतंय. या बाकीच्या टेस्ट कितपत सक्सेस होतील, त्यावेळेस त्यांना किती प्रोग्राम केलाय. जसं आता डॉक्टर जे.बी. आठवले यांनी दोन मुद्दे सांगितले. एक स्पाय करता सांगितलं, स्पाय करता विशिष्ट कोडवर्ड वापरला तरच ती माहिती त्याला आठवेल.
आता हा कोडवर्ड कोणाला माहित असेल? ज्यांनी कोणी प्रोग्राम केला असेल त्यांना माहित असेल, ते वापरणार नाही, त्यामुळे पोलिसांना तो सांगणार नाही. पण हे कॉन्शियस लेवलला झालं. कॉन्शियस लेवलला त्याला टॉर्चर टू डेथ केलं, त्याला मारून टाकलं तरी तो सांगणार नाही. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, त्याच्या मेंदूमधनं जर पूर्ण ॲमनेशियाच क्रिएट केला असेल त्या गोष्टीविषयीचा, तर मग कोणत्याच अवस्थेमध्ये तो सांगू शकणार नाही, कोणत्याच नार्को टेस्टमध्ये किंवा ब्रेन मॅपिंगमध्ये किंवा इतर टेस्टमध्ये सांगू शकणार नाही. आता हे दोन स्वतंत्र मुद्दे आहेत, दोन्ही पद्धतीनं ते वापरले जाऊ शकतात. आता अमुक व्यक्तीला कशा पद्धतीनं प्रोग्राम केलेला आहे याच्यावर ते सगळं डिपेंड आहे.